हातगाव येथे शुक्रवारी पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता अज्ञात चोरट्यांनी चार ते पाच लाखांचा ऐवज लुटला. चोरीचे दृश्य पाहताच घरमालक अशोक नामदेवराव बोडे वय पासष्ट वर्ष यांना धक्का बसून हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. गुन्ह्याचा तपास जलदगतीने करण्यासाठी गुन्हे शाखेचे पथक तैनात करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तसेच फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि श्वान पथकही लवकरच दाखल होणार आहेत. हा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे व ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी असे सांगितले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.